नमस्कार पशुपालक मित्रांनो, मागच्या व्हिडिओमध्ये आपण गाई म्हशीचं अचानक दूध कमी होण्याची कारणे बघितली होती. तर त्यामध्ये एक कारण असं होतं की सब क्लिनिकल मास्टायटिसमुळे सुद्धा जनावरांचं दूध अचानक कमी होतं. तर काही जणांनी मला फोन करून विचारलं की सब क्लिनिकल मास्टायटिस ओळखायचा कसा. तर आज आपण आजच्या व्हिडिओमध्ये हे बघणार आहोत की सब क्लिनिकल मास्टायटिस ओळखायचा कसा. तर त्या अगोदर या चॅनलला आपण जर सबस्क्राईब केलेलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि हा आजचा व्हिडिओ जर आवडला तर नक्की लाईक आणि शेअर करा. तर सब क्लिनिकल मास्टायटिस म्हणजे काय, तर हा एक सुप्त अवस्थेतला मास्टायटिस असतो ज्यामध्ये काही लक्षण दिसत नाही. म्हणजे ना दूध खराब येतं, ना दुधात रक्त येतं, नाही सु सडाला सूज असते, काहीच लक्षण असे आपल्या पशुपालकांना दिसत नाही. तर ते ओळखायचं कसं, तर ते फक्त एकच की दूध जर कमी झालं, आता दूध कमी होण्याचं कारण फक्त सबक्लिनिकल मास्टायटिस असतं असं नाही, परंतु जर दूध कमी होत असेल तर काय करायचं, तर आपलं जे सर्फ एक्सेल असतं, सर्फ एक्सेल सगळ्यांना माहिती आहे, जे आपण कपडे धुण्यासाठी वापरतो, तर ते सर्फ एक्सेलचं द्रावण तीन टक्के द्रावण म्हणजे तीन टक्के म्हणजे शंभर एम एल ला तीन ग्रॅम, म्हणजेच आपण एक लिटर एक लिटर पाण्यासाठी तीस ग्रॅम सर्फ एक्सेल घ्यायचं आणि एक लिटर पाण्यात ते तीस ग्रॅम सर्फ एक्सेल टाकून ते ढवळून त्याचं एक द्रावण तयार करून ठेवायचं. आणि हे द्रावण आपण ज्यावेळेस दूध चेक करणार, दूध कसं चेक करायचं, तर एका भांड्यामध्ये किंवा एखाद्या कपामध्ये पाच एक चार पाच एम एल दूध घ्यायचं आणि चार पाच एम एलच हे सर्फ एक्सेलचं द्रावण घ्यायचं आणि ते ढवळवायचं. आणि ढवळल्यानंतर त्याला एक ते दोन मिनिटं किंवा जास्तीत जास्त तीन मिनिटं, म्हणजे तीस सेकंदातच आपल्याला कळतं शक्यतो, पण तरी एक दोन मिनिटं आपण ते ठेवायचं. ठेवल्यानंतर लगेच आपल्या लक्षात येतं. जर दूध घट्ट झालं किंवा त्यामध्ये जर चितडे चितडे जर झाले तर समजायचं की त्या सडामध्ये मास्टायटिस झालेला आहे म्हणून. असं आपण चारही सडाचं करू शकतो आणि हे आपण प्रत्येक जनावराचं करू शकतो, कारण चार पाच एम एल दूध प्रत्येक सडातून घ्यायचं आणि वेगवेगळ्या भांड्यात घ्यायचं. चारही सडाचं दूध वेगवेगळ्या कपामध्ये घ्यायचं, कप असेल किंवा ग्लास असेल, शक्यतो काचेचं घेतलं तर एकदम बेस्ट, आणि कप असेल तर ठीकच आहे. चार कप घ्यायचे, चार कपामध्ये चारही सडातलं पाच पाच एम एल दूध घ्यायचं आणि त्यामध्ये हे सर्फ एक्सेल जे आपण एका लिटर पाण्यामध्ये तीस ग्रॅम सर्फ एक्सेल टाकून जे द्रावण तयार केलेले आहे मिश्रण, हे पाच एम एल एका कपात टाकायचं. पाच म्हणजे जेवढं दूध घेतलं तेवढंच मिश्रण हे द्रावण घ्यायचं. म्हणजे दहा एम एल जर दूध घेतलं तर दहा एम एलच हे सर्फ एक्सेलचं द्रावण घ्यायचं आणि ते ढवळवायचं, चमच्याच्या साहाय्याने ढवळून घ्यायचं आणि अर्धा एक मिनिटानंतर जास्तीत जास्त दोन ते तीन मिनिटापर्यंत आपण ते ठेवू शकतो. त्यामध्ये ते जर घट्ट झालं किंवा मग चितड्या चितड्या जर असे कचरे कचरे जर त्यामध्ये आले तर समजायचं की या सडामध्ये Mustitis आहे. आणि जर आपल्या लक्षात आलं तर लगेच आपल्या जवळच्या डॉक्टरांना बोलून त्यावर Mustitisचा उपचार करून घ्यायचा, जेणेकरून आपलं दूध लॉस होत नाही. अरे सब क्लिनिकल Mustitisमुळे काय होतं की बऱ्याच प्रमाणात आपलं दुधाचं नुकसान होतं. म्हणजे जे Mustitis आपल्याला जर लक्षात आला त्याच्यापेक्षा घातक हा सब क्लिनिकल Mustitis आहे. त्यामुळे या पद्धतीने आपण आपला सब क्लिनिकल Mustitisची ओळख करू शकतो. जर हा व्हिडिओ आवडला तर नक्की शेअर करा. धन्यवाद.